Vegetable, vegetable, green and fresh. They can eat them plain on rice. नमस्कार, मी प्रथमेश सतीश शिवदे. मी मोठे शिशु एकमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला रानभाज्या याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. पावसाळा सुरू झाला की पावसाळ्यातील सगळ्यात मोठे आणि आरोग्यपूर्ण निसर्गदान म्हणजे रानावनातच मिळणाऱ्या रानभाज्या. कोणत्याही रासायनिक खताशिवाय उगवलेल्या व वाढलेल्या अशा रानभाज्या आरोग्यवर्धक व सुरक्षित आहे. ऋतुमानातील बदलामुळे रोगराई पसरते, मात्र निसर्ग यावरील औषधं देखील आपल्याला देत असतो. अशा या रानभाज्यांचे अनेक औषधी गुणधर्म असतात. पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांचा आहारात समावेश करणे आरोग्यासाठी लाभदायक ठरते. पावसाळ्यातील आरोग्यवर्धक रानभाज्यांचे सेवन कराल तर आपले आरोग्य अधिक चांगले राहील. धन्यवाद.
जियांश तुषार पाटील. आज मी तुम्हाला रानभाज्यांचे गुणधर्म सांगणार आहे. प्रत्येक रानभाजीमध्ये असणाऱ्या लोहामुळे शरीरात रक्तवृद्धी चांगल्या प्रकारे होते. रानभाज्यांचे बी पेरावे लागत नाही, त्यांना खते कीटनाशके लागत नाही, ते शुद्ध असतात, औषधी असतात.
पेरावे लागत कीटनाशके वापरले जात नाही. पेरावे लागत नाही. खते कीटनाशके वापरले जात नाही. माझे नाव वेदांशी आदेश भोई. मी मोठ्या शिशूमध्ये शिकते. मी आंबाडी भाजी विषय माहिती सांगणार आहे. ती भाजी एक लोकप्रिय भाजी आहे. ती भाजी महाराष्ट्रात खाल्ली जाते. ती भाजी चवीला आंबट असल्यामुळे ती भाजी पावसाळ्यात जास्त प्रमाणात खाल्ली जाते. ती भाजी आपले डोळ्यांसाठी फायदेशीर आहे.
चिरायू शेखर कारभारी. मी मोठे शिक्षण शिकत आहे. इथे सर्व मान्यवरांना माझा नमस्कार.
जे बोलता येते ते बोल, चुकू दे.
त्यामध्ये E, iron, vitamin C असते. रक्तदाब नियंत्रित ठेवते, वजन कमी होते, शरीराला मजबूत होते, केसांच्या वाढीसाठी.
केसांच्या वाढीसाठी आंबाडीची भाजी खातात.
नाव संयम सचिन सप्पर. मी मोठ्या शिशुमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला आंबाडी भाजीचे फायदे सांगणार आहे. आंबाडी भाजी डोळ्यांसाठी चांगली असते, पोटासाठी चांगली असते, ऊर्जा वाढवते, वजन कमी करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. नाव आहे त्यांचं सतीश चलमेटी. मी आहे मोठ्या शिशुमध्ये, दोन शिशुमध्ये. गुजरा भाजी हो पावसाळ्यात मिळते. गुजरा भाजी फार औषधी आहे, कंबरदुखीवर औषधी आहे. तसेच गुजरा भाजीला जे फुले येतात त्याचा उपयोग नवरात्री फुलांच्या माळा तयार करून बांधतात.
दोन शब्द तरी बोल.
सुदर्शन पाटील.
हा.
गुजरा भाजी पावसाळ्यात मिळते. गुजरा भाजी खूप औषधी असते. गुजरा भाजी कंबरदुखीवर औषधी असते. गुजरा भाजीची जी फुले येतात ती नवरात्री फुलांचा माला घेऊन बांधतात.
हा, बरोबर.